नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक राज्यातील सर्व प्राथमिक शाळा 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता आजपासून प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी सदलगा शहरात कुवेंपू शालेय संकुलातील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा मोठ्या उत्साहात झाल्या. सर्व विद्यार्थी वर्गाचे जल्लोषात आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका KD Shastri, SDMC अध्यक्ष दिलीप करंगळे, सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, पत्रकार तात्यासाहेब कदम, माजी SDMC अध्यक्ष मलगोंडा पाटील, माजी नगरसेवक राजू अमृत समनावर, शालेय समितीचे उपाध्यक्ष शरीफा अपराध, सदस्य संदीप कुंभार, सिकंदर डांगे, शालेय शिक्षिका GS Kumbhar, RN Shinge, SB Patil, Kumari Jyoti Karangale, पालक शमशाद चिकलगार या सर्वांच्या उपस्थितीत प्रशालेच्या प्रांगणात विद्येचे आराध्य दैवत सरस्वती देवी प्रतिमेचं पूजन करून सर्व विद्यार्थ्यांना मिठाई आणि शालेय विभागाकडून पुरवण्यात आलेल्या पाठ्यक्रमाच्या पुस्तकांचं वितरण प्रशालेतील इयत्ता पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. एकंदरीत मुलांच्या उपस्थितीमुळे सर्व शालेय परिसर गजबजून गेला. पुन्हा नवीन जोमानं विद्यार्थी प्रशालेत दाखल होताना दिसत आहेत. SB न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.